ती हीच चिन्ह असतात की लक्ष्मी तुमचं घर सोडून जायला निघाली आहे. लक्ष्मी गायब होण्याची एकवीस रहस्यमय चिन्ह आणि त्वरित उपाय. एक, घरातील दिवा वारंवार स्वतःहून विझतो. हे देवीच्या असंतोषाचं सर्वात पहिलं लक्षण आहे. लक्ष्मीला प्रकाश प्रिय आहे. अंधार म्हणजे तिचं निघून जाणं. उपाय, संध्याकाळी नव्या तेलानं आणि सुगंधी वातीनं दीप लावा आणि ओम श्री नमः अकरा वेळा म्हणा. दोन, तिजोरीत किंवा पूजा घरात मुंग्या किंवा किडे दिसू लागणं हे धनावर नकारात्मक शक्तीचं सावट दाखवतं. देवी अशा अस्वच्छ जागी राहत नाही. उपाय, जागा पूर्ण स्वच्छ करा, गंगाजल शिंपडा आणि श्रीयंत्रासमोर धूप करा. तीन, घराच्या कोपऱ्यात कोळीचं जाळं दिसणं हे स्थिर ऊर्जेचं आणि अडथळ्याचं चिन्ह आहे. कोळीचं जाळं म्हणजे धनप्रवाह थांबवतो. उपाय, शनिवारच्या दिवशी घराची स्वच्छता करा आणि चंदनाचा धूर फिरवा. चार, आरसा तुटलेला किंवा धुळीने झाकलेला असणं. आरसा म्हणजे लक्ष्मीचं प्रतिबिंब. तुटलेला आरसा म्हणजे तिचं विकृत रूप. उपाय, तुटलेला आरसा लगेचच काढा आणि नवा स्वच्छ आरसा ठेवा. पाच, अचानक बल्ब जळणं किंवा विजेचं वारंवार जाणं हे ऊर्जेच्या असंतुलनाचं सूचक आहे. देवी प्रकाशाच्या माध्यमातून प्रकट होते. उपाय, देवीसमोर तुपाचा दीप लावा आणि ओम श्री ह्रीम क्लीम नमः म्हणा. सहा, फुलं पटकन कोमेजणं किंवा सुगंध हरवणं हे लक्ष्मी ऊर्जा मंदावल्याचं लक्षण आहे. तिला नेहमी ताजेपणा आणि सुवास प्रिय आहे. उपाय, रोज ताजी फुलं अर्पण करा आणि जुनी फुलं काढून टाका. सात, तुळशीचं रोप कोमेजणं किंवा तिचं वाढ थांबणं लक्ष्मीनारायणाच्या ऊर्जेचं संतुलन बिघडलंय हे घरातील सौभाग्य कमी होण्याचं चिन्ह आहे. उपाय, शुक्रवार किंवा पौर्णिमेला तुळशीला साखर आणि पाणी अर्पण करा. आठ, घरात कचरा किंवा धूळ साचणं, विशेषतः ईशान्य कोपऱ्यात. ईशान्य ही देवाची जागा आहे, दिशा आहे. येथे अडथळा म्हणजे लक्ष्मीचं निघून जाणं. उपाय, त्या दिशेला रोज झाडा, धूप लावा आणि स्वस्तिक काढा. नऊ, तिजोरी रिकामी किंवा अस्ताव्यस्त असणं. रिकामी तिजोरी म्हणजे घराचा स्थैर्याचा अभाव, लक्ष्मी अस्थिर होते. उपाय, लाल कपड्यात सात नाणी ठेवा आणि ओम श्री नमः जपा. दहा, घरात वारंवार भांडण, तणाव वाढणं.
नकारात्मक स्पंदनं वाढली की देवी तिथून निघून जाते, ती फक्त शांततेत राहते. उपाय, गोड बोलण्याची सवय लावा आणि दर शुक्रवारी गूळ आणि दूध अर्पण करा. अकरा, पूजा घरातील दिवा काळपट होतो किंवा उजळत नाही, हे भक्तिशक्ती कमी झाल्याचं लक्षण आहे. देवीचा आशीर्वाद मंदावतो. उपाय, देवघर रोज धुवून तांदळानं शुद्ध करा आणि नवा दीप लावा. बारा, घरात सतत नकारात्मक चर्चा, राग, तक्रार सुरू असणं. लक्ष्मीला सकारात्मकता हवी असते. राग आणि तक्रार तिला दूर नेतात. उपाय, रोज श्रीसुक्त किंवा लक्ष्मी अष्टक वाचा. तेरा, मन सतत बेचैन, उदास किंवा भीतीने ग्रस्त असणं हे लक्ष्मी ऊर्जेचं कमी होणं दर्शवतं. मन आणि धन दोन्ही स्थिर राहत नाही. उपाय, दररोज पाच मिनिटं ओम श्री बीज मंत्रावर ध्यान करा. चौदा, स्वयंपाकघरात अन्न वाया जाणं किंवा उकळून सांडणं हे घरातील अन्नदेवी नाराज असल्याचं लक्षण आहे, ज्यामुळे धनाचा प्रवाहही थांबतो. उपाय, पहिलं अन्न की पक्षी किंवा गायीसाठी बाजूला ठेवा. पंधरा, वस्तू वारंवार तुटणं किंवा हरवणं हे दरिद्रतेचं लक्षण आहे. देवीचा आशीर्वाद घरातून निघतोय. उपाय, दर गुरुवारी शंख वाजवा आणि गंगाजल शिंपडा. सोळा, रात्री झोपताना बेचैनी, भय वाटणं हे नकारात्मक शक्ती सक्रिय झाल्याचं संकेत देतं. उपाय, डोक्याजवळ शंख, गोमेद किंवा तुळशीपत्र ठेवा आणि दीप लावा. सतरा, पौर्णिमा किंवा अमावस्येला घरात तणाव किंवा नुकसान होणं हे ग्रहदोष आणि ऊर्जेचं असंतुलन आहे. लक्ष्मी शक्ती अस्थिर होते. उपाय, श्रीयंत्राची पूजा करा आणि दूध, गुलाबजल अर्पण करा. अठरा, धन येतं पण टिकत नाही. लक्ष्मीचं चंचल रूप कार्यरत आहे, ती दीर्घकाळ थांबत नाही. उपाय, दर शुक्रवार देवीला कमळाचं फूल आणि तुपाचा दीप द्या. एकोणीस, घरात उंदीर, पाली किंवा झुरळ वाढणं नकारात्मक आणि दरिद्री ऊर्जा वाढते. लक्ष्मी तिथून निघते. उपाय, घर सुगंधित ठेवा, स्वस्तिक काढा आणि गंध पसरवा. वीस, पाहुणे, पक्षी किंवा मुले घरात येणं थांबणं. लक्ष्मी प्रसन्नता असते जेव्हा हसू आणि माणसांची ये जा थांबते, ती निघून जाते. उपाय, घरात प्रसन्न वातावरण ठेवा, छोटं दान किंवा सत्कार करा. एकवीस, पूजा करताना मन एकाग्र होत नाही, हे देवीच्या असंतोषाचं थेट लक्षण आहे. भक्तीचा प्रवाह तुटलाय. उपाय, देवघरात घंटा वाजवा आणि ओम श्री नमः अकरा वेळा उच्चार करा. देवी कधीच आपल्याला सोडून जात नाही, आपणच तिचं स्वागत थांबवतो. धन्यवाद.